बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी यांनी एकत्रित येत अंबाजोगाई शहरात आदर्श कॉलनी येथील प्रसिद्ध असलेल्या कपिल गणेश मंदिर या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. पंकजाताई मुंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा या रॅलीचा मुख्य हेतू होता. ठिकठिकाणी रॅली जात असताना रॅलीतील सर्व मतदारांना पंकजाताई मुंडे यांनाच विजयी करा असे आवाहन करण्यात येत होते. तर राजकिशोर पापा मोदी आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात आल्याने त्यांचेही स्वागत मतदारांनी मोठ्या संख्येत करण्यात आले. या रॅलीमध्ये माजी आमदार संजय दौंड, अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे यांच्यासह असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
बीड लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रत्येक घरी जाऊन, प्रत्येक दारात जाऊन त्यांना या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पंकजाताई यांच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून विजय करा असे आवाहन करतोय.
बीड जिल्हा आणि बीड मतदारसंघातील लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई शहरामध्ये आज महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या अंबाजोगाई शहरातील नेत्यांनी या ठिकाणी आज प्रचार फेरी आयोजित केलेली आहे. आदर्श कॉलनी या परिसरामध्ये ही फेरी आता चालू आहे. आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब आणि आमचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे बंधू सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादीची मंडळी आणि महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आज शहरामध्ये शहरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करत आहोत की येत्या तेरा तारखेला बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि अंबाजोगाई शहराच्या विकासासाठी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मतानं विजयी करावं एवढी मी नम्र विनंती करतो.
बीड जिल्ह्याच्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आज अंबाजोगाई शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनाच्या वतीनं आज आम्ही माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही महायुतीचे घटक म्हणून आम्ही महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आज अंबाजोगाई शहरामध्ये प्रचार फेरी काढत आहोत. प्रत्येक मतदारांना आम्ही येणाऱ्या तेरा तारखेला पंकजाताई मुंडे यांना भरघोस मतं अंबाजोगाई शहरातून देण्यात यावे ह्या विनंतीसाठी आम्ही सर्व अंबाजोगाई शहरातील सर्व राजकीय पुढारी, राजकीय सर्व कार्यकर्ते आज मिळून आम्ही पंकजाताईसाठी मत मागत आहोत. तरी येणाऱ्या तेरा तारखेला अंबाजोगाईतील सर्व नागरिकांनी पंकजाताई मुंडे यांचं चिन्ह आहे कमळ, यांच्या कमळाच्या चिन्हाच्या पुढं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं अंबाजोगाई शहरातून मतदान करावं ही नम्र विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्याची खासदारकीच्या उमेदवारीसाठी उमेदवार म्हणून या जिल्ह्याच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे या उभारलेल्या आहेत आणि आम्ही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी आणि येथील आमचे नेते आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पंकजाताई मुंडे यांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि सर्व मतदारांना विनंती करतो की आपण येत्या तेरा तारखेला तेरा मेला कमळ या निशाणीवर बटन दाबून पंकजाताई यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावा एवढी विनंती करतो.